साधे राहणीमान, परी साहित्य क्षेत्रात नाव त्यांचे मोठे, असे सर्वांचे आवडते अण्णाभाऊ साठे. नमस्कार, माझे नाव सोनाक्षी आहे. मी आज तुम्हाला अण्णाभाऊ साठेबद्दल चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून घ्यावे. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म एक ऑगस्ट एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली महाराष्ट्र राज्यातील सांगली जिल्ह्यातील वाटेगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव भाऊराव व आईचे नाव वालुबाई होते. त्यांनी अनेक नाट्य, शाहिरी, कथा लिहिल्या होत्या. क्रांतीची मशाल पेटवली, स्वराज्यासाठी सिंहगर्जना केली, स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्य टिळकांनी जनतेला दिली. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न साली महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली ह्या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव गंगाधर व आईचे नाव पार्वतीबाई असे होते. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.